ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सावर्डेत चोवीस वर्षानंतर भरली माजी विद्यार्थ्यांची शाळा. दहावीच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा उत्साहात साजरा. सावर्डे तालुका हातकणंगले येथील आर वाय पाटील माध्यमिक विद्यालय सावर्डे सन एकोणीसशे नव्याण्णव दोन हजारच्या इयत्ता दहावीच्या बॅचच्या विद्यार्थ्यांनी तब्बल चोवीस वर्षानंतर एकत्र येऊन एक दिवसाची शाळा भरून आनंद लुटला.
मुख्याध्यापक एस बी पाटील यांचे विद्यार्थ्यांनी केलेलं स्वागत आणि जुन्या आठवणींना दिलेला उजाळा पाहून भावूक झाले. माजी मुख्याध्यापिका एस जे पाटील यांनी गुरु शिष्यांचे नाते विद्यार्थ्यांनी जपल्याच्या भावना व्यक्त केल्या. सर्व शिक्षक शिक्षिका गुरुजनांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी शिवाजी पवार, जगदीश पाटील, सुशीला कदम, संजय कोठावळे, वाय के चव्हाण, शशिकांत कुंभार, विश्वास चंद आदी शिक्षक उपस्थित होते. यावेळी माजी विद्यार्थ्यांच्या मेळाव्यात सुमारे शंभर विद्यार्थी उपस्थित होते. अनेक विद्यार्थी विद्यार्थिनींनी आपल्या कुटुंबासह या स्नेह मेळाव्याचा आनंद लुटला. एक दिवसाची शाळा भरवत बालवयातील सर्व आठवणींना उजाळा दिला. स्वागत व प्रास्ताविक महेश चव्हाण व रुपाली मगदूम यांनी तर आभार शुभांगी यादव यांनी मानले. या कार्यक्रमाचे नियोजन महेश चव्हाण, धनाजी पाटील, अनिल जंगम, अनिल चव्हाण, सुरेखा यादव, सदाशिव शेळके, राहुल पाटील, यशवंत खाडे, अनुराधा कलकुटकी, सारिका घाडगे, शारदा खोत, शशिकांत वाघ, महावीर परीट, संदीप चव्हाण आदींसह अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी दीपक यादव, सावर्डे.